बातमी नागपूरमधून. अरबाज खान नावाच्या व्यक्तीनं काल वादग्रस्त व्हिडिओ शेअर केल्यानंतर नागपुरात चांगलाच तणाव निर्माण झाला होता. त्यानंतर भाजप युवा मोर्चाच्या पाच कार्यकर्त्यांनी अरबाज खानच्या घराबाहेर वाहनांची तोडफोड केली होती. या पाच जणांना आज जामीन मिळालाय, पण जामिनावर बाहेर येताच त्यांनी nagpur police आयुक्तांवर आरोप केलेले आहेत. पोलीस आयुक्तांनी मारहाण केली असा दावा संबंधित युवकांनी केलाय. दरम्यान या प्रकरणामध्ये आम्ही आयुक्त अमितेश कुमार यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची प्रतिक्रिया मिळू शकली नाही.
आम्हाला अ, सदर पोलीस ठाण्यात नेण्यात आलं आणि ते हद्द होती गिट्टी खदान, तरी आम्हाला तिथे नेण्यात आलं सदर सदर ठाण्यामध्ये. आणि तिथे डायरेक्ट सी पी साहेबांनी मारणं सुरू केलं, डंड्या डंड्यांनी माझ्या हातावर पण मारलं, भाऊच्या अ, पाठीवर, प-, पायावर, माझ्या पायावर. मला चालणं होत नाही आहे आता. आणि माझा मोबाईल यांना म्हणजे त्यांना इतका राग कोणता आला तर मोबाईलसुद्धा माझा फोडून टाकला, जो इथे जमा आहे, माझा हँड्सफ्री तोडून टाकला. म्हणजे त्यांना इतका राग कोणत्या गोष्टीचा आला होता तेच स-, समजत नव्हतं. म्हणजे हिंदू विरोधी जय श्रीराम नारे किसने लगाया हे सगळे वाक्य बोलून ते आम्हाला सतत मारत होते.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.